नाईकांच्या सूनेसाठी उध्दव ठाकरेंच्या सभास्थळात बदल. पुसद येथे दिनांक 12 मार्च रोजी सायंकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा पुसदच्या शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंगच्या प्रांगणात आयोजित करून तशी प्रसिद्धी देखील सुरू होती. मात्र अचानक सदर सभास्थळ बदलण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. माजी मंत्री आणि नाईक परिवाराच्या सुनबाई व आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिनी ॲडव्होकेट सौ मोहिनी नाईक यांना यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. तर उद्धव ठाकरे यांची सभा ज्या शेषराव पाटील जिनिंगच्या प्रांगणात होऊ घातली आहे, त्या संस्थेवर मनोहरराव नाईक पॅनलची सत्ता आहे. त्यामुळे विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचाराला आपल्या ताब्यातील संस्थेचे मैदान देणे म्हणजे हात दाखवून अवलक्षण ठरेल अशी शक्यता वाटल्याने ऐनवेळी सभेच्या स्थळाची परवानगी नाकारल्याची उघड चर्चा होत आहे. दरम्यान जिनिंग प्रेसिंगचे उपाध्यक्ष राजू साळुंके यांच्या स्वाक्षरीने सदर जागेवर सभेसाठी 5 मार्च रोजी रीतसर ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले होते, हे येथे उल्लेखनीय. सभास्थळ बदलण्याबाबत अध्यक्ष विजय चव्हाण यांनी फोनद्वारे तर उपाध्यक्ष राजू साळुंके यांनी प्रत्यक्ष भेटून सभास्थळ बदलण्याचे आयोजकांना सांगितल्याचे माहिती आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे संभाव्य लोकसभा उमेदवार संजय देशमुख यांचे नाव आघाडीवर आहे. त्यामुळे पक्षाच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची 12 मार्च रोजी सायंकाळी पुसदला शेषराव पाटील जिनिंग क्रमांक 2च्या प्रांगणात होणारी सभा आता वाशिम रोडवरील विठाबाई नगर शेजारी खुल्या जागेत होणार असल्याची माहिती मिळाली आहे. सभास्थळाचा बदल पोलीस विभागाला देखील कळविण्यात आला असल्याचे समजते. आयोजकांना सभेच्या 72 तासाआधी स्थळ बदलण्याची वेळ आली आहे. या महत्त्वपूर्ण घटनेचा उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात कसा समाचार घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.